बदलापुरात नववर्षाच्या सुरुवातीलाच भाजप पक्ष येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षवाढीसाठी प्रयत्न करताना दिसून येतोय. वॉर्ड क्रमांक 23 मधील भाजपातील समाजसेवक बाळा राऊत हे नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन करताना दिसून येतात. आता त्यांच्याच नेतृत्वाखाली वर्षाच्या सुरुवातीलाच बदलापुरातील अनेक महिलांनी भाजप पक्षात प्रवेश केलाय. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व समाजसेवक बाळा राऊत यांच्या नेतृत्वाखाली नुकताच शिरगाव, समर्थनगर, लोढा हेवन, यादवनगर या परिसरातील अनेक महिलांनी आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते भाजप पक्षात पक्षप्रवेश केला. याच वेळेस भाजप पक्षाच्या ज्योती अवसरमल यांना महिला शहर सचिव पद बहाल करण्यात आलं. पक्षप्रवेशानंतर आमदारांनी सर्व कार्यकर्त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे, सुनील मेने, सुनील पेंडुलकर, मीनल मोरे, सुजन जाधव यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच याचवेळी समाजसेवक बाळा राऊत यांच्या दिनदर्शिकेचं उद्घाटन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या दिनदर्शिका प्रभाग क्रमांक 23 मधील नागरिकांना वाटून नागरिकांना नववर्षाच्या शुभेच्छाही देण्यात आल्या.
बाळा राऊत यांच्या प्रयत्नाने आमचे मेने इथं सतत तुमच्या बरोबर संपर्कात असतात. एक चांगली टीम तुमची त्या भागामध्ये उभी राहते आणि त्या टीमला आज खऱ्या अर्थाने तुम्हाला इथं प्रवेश देऊन भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. निश्चितपणे त्यांनी चांगला विचार करून तुम्हाला इथे जोडलेला आहे आणि कुठेही तुम्हाला काही अडचणी असेल तर नक्कीच आम्ही सर्वच मंडळी इथे उपस्थित आहोत. कधीही तुम्ही संपर्क साधू शकता. मी आता ताईंना सांगितलं, तुमचे फोन नंबर वगैरे किंवा इथले पण ऑफिसचे फोन नंबर घ्या. खास करून या कार्यक्रमाला उपस्थित राजन घोरपडे, आमच्या मोरेताई अध्यक्ष आहेत, तुम्हाला त्यांच्याशी कधी संपर्क साधायचा असेल तर निश्चितपणे तुम्हाला त्याचा उपयोग. ही सगळी मंडळी त्या प्रवाहात तुम्हाला घेतलंय, ही नक्कीच तुम्हाला उपयोगाला येणारी मंडळी आहे. आणि म्हणून एक चांगल्या विचारातून संघटना बांधवा आणि बांधण्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी अजूनही पुढाकार घेऊन आपल्या परिवाराला सुद्धा सगळ्यांनाच सांगा, तो विश्वासाने आम्ही त्या ठिकाणी काम करू आणि चांगली ताकद उभी करू अशी तुमच्या सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा देतोय. आपल्याला पुन्हा आता आपण आज मिटिंग आता आहे कार्यकर्त्यांची आपली 7 तारखेपासून 14 तारखेपर्यंत आपला कीर्तन महोत्सवाचा कार्यक्रम सुरू होतोय आणि त्यानंतर 17 पासून 22 तारखेपर्यंत राम जन्मोत्सव आपण राम महोत्सव साजरा करतोय आपण इथं श्रीराम महोत्सव. तर एक चांगल्या प्रकारचं भव्य असं त्या ठिकाणी आपण कार्यक्रम करण्याचे जे प्रयत्न करतोय त्यामध्ये सगळ्या महिलांनी तुम्ही तुमच्या परिवाराने सगळ्यांनी सामील व्हावं अशी मी तुम्हाला आग्रही विनंती करतो.
तुमचा कार्यक्रम संपल्यावर नंतर परत कार्यकर्त्यांची मिटिंग आहे, आपणही तुम्ही थांबला तरी चालेल, तुम्हाला त्यातली माहिती व्यवस्थित मिळेल. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीज मध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंट मध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.